नमस्कार, मी सचिन सांडभोर, पोलीस निरीक्षक, कोळसेवाडी ट्रॅफिक. कोळसेवाडी ट्रॅफिकच्या हद्दीमध्ये लोढा पलावा जंक्शनजवळ एक्सपेरिया मॉल समोर कल्याणकडून शिळफाट्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे ब्रिज आहे. सदर ब्रिजची उंची कमी असल्याने सदर ब्रिज तोडून नव्याने तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे मालवाहतूक करणाऱ्या ट्रेन ब्रिज खालून जाणे शक्य होणार आहे. सदर कामास आज टाटा कंपनीकडून सुरुवात झालेली आहे. सदर काम साधारण साडेचार महिने चालणार आहे. त्यासाठी कल्याण शीळ मार्गावर जी वाहतूक आहे ती सुरळीत चालू राहण्यासाठी ट्रॅफिक विभागाकडून अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. तरी सदर अधिसूचनेचे वाहनचालकांनी पालन करून नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. जय हिंद.